मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शिकवणार आहे की पेटीएम जे आपलं UPIचं ॲप आहे त्या पेटीएम ॲपमधून तुमचं बँकेचं बँक बॅलन्स चेक करायचं आहे. म्हणजे खात्यावर किती पैसे आहेत हे तुम्हाला पाहायचं असेल तर काय करायचं आहे ह्याबद्दल मी शिकवणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला पेटीएम ॲप इथं ओपन करायचं आहे, म्हणजे उघडायचं आहे. पेटीएम जसं तुम्ही उघडाल तर तुम्हाला असा मोबाईलवर स्क्रीनवर ऑप्शन डॅशबोर्ड येईन पेटीएमचा. तर मग आता ॲप अपडेट करून घ्यायचे तुम्हाला, म्हणजे असे तुमच्यासमोर फीचर येतील, मी व्हिडिओमध्ये दाखवतो तसे. तर इथं मग काय करायचं, तुम्हाला खालच्या साईडला एक ऑप्शन येतो आहे बघा, इथं check balance and history, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. ह्याच्यावर तुम्ही जसं क्लिक कराल तर थोडंसं लोडिंग होईल आणि तुमच्यासमोर अशी मोबाईलची स्क्रीन येईल आणि इथं तुमचे जे काय म्हणजे वरच्या साईडला बँक अकाउंट जोडलेले आहेत हे दिसून येतील. जितके काय म्हणजे तुम्ही बँक जोडलेले आहेत, 2-3 असतील किंवा 1-2 असतील ते दिसून येतील. तर तुम्हाला ज्या बँक अकाउंटचं बॅलन्स चेक करायचं आहे तुमच्या, तर त्याच्यावर सिलेक्ट करायचं आहे. तर हे पहा, माझी एक आहे, तर मी इथं चेक बॅलन्सवर क्लिक करतो. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं करा. ह्याच्यावर मी क्लिक केल्यानंतर आता तुमचा जो काय पिन आहे तो टाकून घ्यायचा आहे. 6 अंकी असू शकतो किंवा 4 अंकी असू शकतो. तर ह्यापैकी जो आहे तो चेक टाकायचा आहे, राईट करायचा आहे. आणि इथं हे पहा, माझं बँक बॅलन्स इथं शो झालेला आहे, म्हणजे दाखवत आहे किती आहे ते. तर तुमचं बी अशा प्रकारे तुम्ही बँक बॅलन्स चेक करू शकता पेटीएम ॲपच्या माध्यमातून, UPI पेटीएममधून. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या ॲपवर बनवू हे कॉमेंट करून सांगा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचा अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ शेवटच्या क्षणापर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.